नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. बार्शीत बौद्ध स्तूप निर्माणासाठी निधी मंजूर. याबाबत अधिक माहिती अशी की बार्शी शहरात बौद्ध स्तूप निर्माण करण्याची मागणी नालंदा स्तूप बुद्धिझम अँड रिसर्च ट्रस्टच्या व भारतीय बौद्ध महासभेच्या बार्शी शाखेच्या वतीने सन 2018-19 पासून होती. ज्या ज्यावेळी विद्यमान आमदार माननीय राजाभाऊ राऊत यांना मागणी केली, त्या त्यावेळी त्यांनी बार्शीत बौद्ध स्तूप निर्माण करणे ही माझ्या मनातील अनेक वर्षापासूनची इच्छा आहे, योग्य वेळ आली की ती आपण पूर्ण करू, असे त्यांच्याकडून वारंवार सांगण्यात आले होते. शनिवार दिनांक 31/8/2024 रोजी त्यांनी आपला शब्द पाळत बार्शी शहरातील नियोजित नवीन कोर्टाच्या जागेसमोरील 1 एकर जागेत बुद्धविहार निर्माण करणार असल्याची घोषणा केली होती व 2 दिवसात मुंबईला जाऊन लागणारा निधी उपलब्ध करणार असे सांगितले होते. आज बार्शी शहर तालुक्यातील बौद्ध समाजाला सुखद धक्का देत त्यांनी 2,53,18,000 मंजूर करून घेतली असल्याची माहिती बौद्ध समाज बांधवांना फोनवरून दिली. ही आनंदाची बातमी ऐकताच सायंकाळी 5:30 वाजता विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करून सर्वांनी त्यांचे आभार मानले. Pinu Kakade, Satyajit Janrao sir, Vishnu Kamble, Deepak Kadam, Kadam sir, Bhalchandra Rajguru, Shankar Jadhav, Vishwas Waghmare, Pravin Akhade Rikibe या मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. या बैठकीचे सूत्रसंचलन मिलिंद ताकपिरे यांनी केले, तर आभार प्रसन्नजीत नाईकनवरे यांनी मानले. या बैठकीला बार्शी शहरातील सर्व बौद्ध संघटना, पक्ष, संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
तारखेच्या आसपास किंवा 20 तारखेच्या आतमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या ह्या बार्शी शहरामध्ये स्वागत उत्सव करून मिरवणूक काढून आपण बार्शी शहरामध्ये ती पुतळा आपण आणत आहोत. आणि येणाऱ्या एप्रिलच्या आत हा पुतळा दिमाखदार सोहळा या ठिकाणी साजरा होत. येणारं वर्ष ही बाबासाहेबांच्या जीवनातलं, जे बाबासाहेब ह्या बार्शीमध्ये येऊन 100 वर्ष पूर्ण 16 तारखेला होतात बांधव. आणि खऱ्या अर्थानं या बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं पावन असणारी बार्शी भूमी आज खऱ्या अर्थानं आपल्याला समाजाला, खऱ्या अर्थानं समाजाचं हित जोपासणारे जे विषय होते ती आज या ठिकाणी साकार होत आहेत बांधवांनो. आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी पूर्णकृत पुतळा होईल. यासमोर ओपन पेज जी दिसतोय सध्या आता इथं कोर्टाच्या पार्किंग असल्यामुळं आता तुर्तास तर हा या ठिकाणी आपला पुतळा पूर्ण होत असून ही पार्किंग येणाऱ्या काळामध्ये कोर्ट ज्यावेळेस तिकडे जाईल त्यावेळेस ह्याही जागा अक्वायर करून ह्या ठिकाणी आपल्याला एक सुंदर असं गार्डन.
आपुलकी आहे, पण त्याच्यातली त्या आपल्या समाजात वाढल्यामुळं त्या व्यक्तीला आपल्या समाजाबद्दल एक वेगळी आत्मीयता आहे. वेगळी म्हणजे सगळ्या राजकारण बाजूला सोडून व्यक्तिगत तो व्यक्ती का आहे हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि त्या व्यक्तीला राजाभाऊ त्यांना आपल्या समाजाबद्दल एवढी आपुलकी का आहे हे सुद्धा आपण सगळं समजलं पाहिजे.
मी त्या ठिकाणी विहार बांधून देतो, पण आपण एवढे भाग्यवान आहोत, त्या 1.5च्या ऐवजी 1 कोटी रुपये वाटले तिथं आणि 2.5 कोटी रुपयाचं बुद्धविहार भव्य दिव्य असं बार्शी शहरामध्ये होतंय, हे आपल्यासाठी फार मोठी भूषणावह गोष्ट आहे. म्हणजे आपण एक मागत होतो, आपल्याला 3 विहार होत आहेत आता. होऊ दे ना, त्या परिसरातले लोक त्या ठिकाणी धर्माची चळवळ चालवतील, इकडे श्रावस्तीकडे तिकडे जाणारी टीम चांगल्या पद्धतीने काम करत असेल. आपल्याला काय करायचं आहे? धम्माची चळवळ गतिमान करायचं आहे. मग ते गाडेगाव रोड असेल, कोर्टासमोरची विहार असेल किंवा इकडे श्रावस्ती असेल.
खरं तर आजचा हा दिवस बार्शी तालुक्याचे विद्यमान आमदार राजाभाऊ राऊत
नाही, भाषण आवाजात व्हायला पाहिजे.
कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे.
आवाजात व्हायला पाहिजे.
त्याचं कारण असं आहे, राजाभाऊ राऊत यांच्याविषयी कृतज्ञता आणि आभार व्यक्त करत असताना इथं दोन बुद्धविहार उभा राहत आहेत, पण तिसरं स्तूप उभा राहायला पाहिजे ही मागणी सातत्याने 2018 पासून आम्ही करत होतो. आणि ज्या ज्यावेळी राजाभाऊ राऊतना ही मागणी आम्ही केली त्या त्यावेळी ते म्हणले की हे माझ्या मनातलं आहे. या घटनेचे साक्षीदार पिनू काकडे आहेत, शंकर वाघमारे आहेत, त्याचबरोबर बरेच मिलिंद ताकपिरे आहेत, पंडित राजगुरू आहेत. 2018 पासून सातत्याने ही मागणी होती की ही विहार आहेत, बार्शीला बाबासाहेबांचे पाय लागलेले आहेत, या मातीमध्ये स्तूप उभा राहायला पाहिजे, ही भूमिका आम्ही सातत्याने मांडत आलेलो होतो. आणि राजाभाऊंनी प्रत्येक वेळेस बोलताना एकच सांगायचे, ज्या ज्यावेळी आम्ही त्यांना मार्केट कमिटीत भेटलो, ऑफिसला भेटलो, त्या त्यावेळी ते एक म्हणायचे की माझ्या मनातली इच्छा आहे, योग्य वेळ येऊ द्या, या मागणीला निश्चितपणानं आपण न्याय देऊ. आणि त्याप्रमाणे श्रावस्ती बुद्ध विहारामध्ये परवाचा कार्यक्रम झाल्यानंतर नालंदा बुद्ध विहारात ज्यावेळी कार्यक्रम होता त्या शनिवारी सकाळी 8:30 वाजता मला आणि पंडित सरांना फोन आला होता शाळेमध्ये की तुम्ही कार्यक्रमाला हजर राहा, परंतु आम्ही शाळेमध्ये होतो, परीक्षा चालू होत्या, त्यामुळे आम्हाला येता आलं नव्हतं. मला हे आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की हा स्तूप बार्शीच्या मातीत उभा राहणं गरजेचं होतं. त्याचं कारण आहे की बाबासाहेबाचं हे शतकपूर्ती वर्ष चालू आहे. 100 वर्षापूर्वी या मातीमध्ये बाबासाहेबाचे पाय लागलेले होते आणि याच वर्षामध्ये हा स्तूप उभा राहतोय, त्याची पायाभरणी होती. ती आपल्यासाठी फार मोठी संधी, फार मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी आणि त्यासाठी राजाभाऊंना जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत, हे मी या ठिकाणी सांगतो. दुसरी एक महत्वाची गोष्ट मी या निमित्तानं आपल्या पुढे मांडू इच्छितो मित्रांनो. श्रीलंका देशामधून तथागत गौतम बुद्धाचा अस्थिधातू, त्याच्याबरोबर महामोगलायन आणि सारीपुत्त यांचे अस्थिधातू आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अस्थिधातू आपल्या बार्शी शहरामध्ये 16 तारखेला आपण घेऊन येत आहोत. 10 तारखेला या अस्थिधातूची दोन रथामध्ये 15-15 लाख रुपये खर्च केलेल्या दोन रथामध्ये पुण्यामधून याची मिरवणूक सुरू होणार आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक मुक्काम या अस्थिधातू यात्रेचा असणार आहे. पुण्यातून 11 तारखेला सातारा, 12 तारखेला कोल्हापूर, 13 तारखेला सांगली. सांगलीत तर कदाचित हेलिकॉप्टरमधून अस्थिधातूच्या मिरवणुकीवर फुलं पुष्प टाकली जाणार आहे आणि 14 तारखेला आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत प्रवेश होऊन सोलापूरला 14चा मुक्काम करून 15ला उस्मानाबाद मुक्कामी असताना ती येडशी मार्गे जाणार होती, पण पुण्यापासून नांदेडपर्यंतची जबाबदारी माझ्यावर असल्यामुळं पंडित सरांना माहित आहे, ही आग्रही भूमिका आम्ही घेतली की बाबासाहेबांचे पाय बार्शीच्या मातीत उमटलेले आहेत. हा दुग्ध शर्करा योग आहे की या शतकपूर्ती वर्षामध्ये आमची मागणी इथं स्तूपाची बी आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी या अस्थी जर आल्या तर ही फार मोठी बार्शी तालुक्यामध्ये चळवळ गतिमान होण्यासाठी महत्वाची गोष्ट ठरणार आहे. आणि म्हणून 16 तारखेला उस्मानाबादवरून अस्थिधातू निघाल्यानंतर हा अस्थिधातू येडशी मार्गे, पांगरी मार्गे बार्शी शहरात येईल, पुतळ्याजवळ इथं येईल, इथं रथ लावले जातील. संपूर्ण बार्शी शहर आणि तालुक्यातल्या समाजाला या निमित्तानं आव्हान करतो, आपल्याला बी आव्हान करतो की आपण माउथ पब्लिसिटीद्वारे, सोशल माध्यमातून, वर्तमानपत्रातून जे जे शक्य होईल खेड्यापाड्यात मेसेज पाठवा आणि आपले बौद्ध उपासक उपासक बंधू भगिनींना 16 तारखेला या ठिकाणी उपस्थित ठेवा, कारण हा योग पुन्हा येणं शक्य नाही.
त्याचं कारण असं आहे की या अस्थी 2500 वर्षापूर्वीच्या सम्राट अशोकानं 84,000 भागात विभागणी करून सगळ्या जगभर पाठवलेल्या होत्या आणि त्या अस्थी श्रीलंकेतून आपल्याला मिळतात. त्याच्याबरोबर आर्कॉलॉजिकल डिपार्टमेंट श्रीलंका याची 5 माणसं ते अस्थी घेऊन इथं सोबत येत आहेत. आपल्याला हात सुद्धा लावू देणार नाहीत. लांबून आपण दर्शन घ्यायचंय. ती अस्थी ती यात्रा संपल्यानंतर लगेच श्रीलंकेला जाणार आहे. त्याच्याबरोबर थायलंड, बँकॉक, श्रीलंका, जपान इथले बौद्ध भिक्खू असणार आहेत. तर हा सगळा.